कार्याचा हेतू शुद्ध हवा. कोणतेही कार्य करण्यापूर्वी त्या पाठीमागील हेतू माहिती असावा. अन्यथा हेतूची निश्चिती नसेल तर कार्याचा नाश होतो. कार्याचा हेतू शुद्ध, स्वच्छ व सरळ हवा, म्हणजे शक्ती अनाठायी खर्च होत नाही व अपयश अथवा दुःख पदरी येत नाही. नेहमी विधायक कार्य करावे. जे कार्य ईश्वरी इच्छेने घडते त्यात सहजता व व्यापकता असते. सूर्याचा प्रकाश अथवा फुलांचा सुगंध कोणी वाहून न्यावा लागत नाही. कार्य तसे आपोआप घडावे. कार्य करताना भगवंत आपल्याकडून करवून घेत आहे असा भाव असला म्हणजे कार्याचा खरा आनंद मिळतो. थोडीशी दृष्टी बदलली की आयुष्यात सुख आहे, कारण सारे काही दृष्टीवर अवलंबून आहे. कर्मावरील निष्ठा शुद्ध हवी. सत्पुरुषांच्या कृपेने अशी दृष्टी प्राप्त होते, हाच संतांचा खरा चमत्कार होय. बाकीचे चमत्कार हे चटणीसारखे असतात, तर दृष्टी अन्नासारखी असते. चटणी ही वासना आहे, चवीने खाणे ही वासना आहे. कार्यापाठीमागचा हेतू चांगला असेल तर परिणामही चांगला होतो. महाभारत युद्धात दोघांनी नियम मोडले, पण दोष कौरवांना दिला जातो, कारण त्यांचा हेतू शुद्ध नव्हता. फसवण्याच्या हेतूने एखाद्याशी गोड बोलणे व चांगल्या हेतूने लढणे यामध्ये लढण्याचे कर्म वाईट असूनही परिणामी चांगले ठरेल. परिणाम कार्यावर ठरत नाही, हेतूवर ठरतो. जय जय रघुवीर समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम. आत्ता केलेले वाचन हे परमपूज्य kakade mama यांनी लिहिलेल्या चिंतन या पुस्तिकेतून केलेले आहे. आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पुढचा भाग ऐकायचा असेल तर पुढच्या बुधवारी नक्की भेटूया. तोपर्यंत धन्यवाद आणि जय श्रीराम.